शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. खास करून राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे सर्वात ताजी मोठी दिलासादायक आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव व दुसरी बातमी म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आनंदाची बातमीसुद्धा घेऊन आलेलो आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, दोन्ही बातम्या बघू. तत्पूर्वी विनंती करतो, शेतीविषयक दररोजच्या माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. एकदा कापसाचे बाजारभाव पटापट बघू, दुसरी आनंदाची बातमी सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वाचाच आहे. मित्रांनो, सेलू परभणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7421चा दर चालू आहे. पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त कापसाला 7150 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, तालुका धारूर, डिस्ट्रिक्ट बीड या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7225 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, ॲग्रो खाजगी बाजार या न्यू भारत कॉटन येथे जास्तीत जास्त 7000 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती बाजार समिती 85 क्विंटल आवक होऊन 7475 रुपया जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर 4500 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7025चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती भद्रावती 421 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर 1711 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7230 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्धा 1000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7220 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड 766 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7060 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती देऊळगाव राजा 1200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7305 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा शेगाव 210 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7170 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, काटोल 194 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7075चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणा 65 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणघाट 8500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7380 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुलगाव 2950 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7275चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सिंधी सेलू 2310 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7325 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, आनंदाची दिलासादायक बातमी शेतकऱ्यांसाठी अशी आहे की PM किसानचे 1967 कोटी जमा होणार. म्हणजेच पंतप्रधान किसान सन्मान योजनेचे 1967 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. मित्रांनो, सविस्तर समजून घ्या. राज्यातील 92.89 92.89 शेतकऱ्यांना पंतप्रधान शेतकरी सन्मान PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे वितरण येत्या सोमवारी तारीख 24 यावेळेस होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारच्या भागलपूरमधून शेतकरी मेळाव्यात दुपारी 2 वाजता हप्त्याचे वितरण होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे या कार्यक्रमासाठी नागपूरहून दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी होत आहे. 19व्या हप्त्यापोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जवळपास 1967 कोटी रुपये अधिक जमा होण्याची शक्यता आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. भेटूया पुढच्या.